शैक्षणिक, सामाजिक, पर्यावरण जागृती हीच आपली खरी समृद्धी
व संस्कृती.
मी ज्ञानी होणार. प्रश्नावली.
दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. प्रश्न क्रमांक एक. महाराष्ट्र पोलीस दलाचे ब्रीदवाक्य कोणते आहे? उत्तर, रुद्रक्षणाय खल निग्रहणाय. प्रश्न क्रमांक दोन. स्मृती मानधना ही खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? उत्तर, क्रिकेट. प्रश्न क्रमांक तीन. रेडियमचा शोध कोणी लावला? उत्तर, मेरी क्युरी व पेरी क्युरी. प्रश्न क्रमांक चार. पेरियार राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? उत्तर, केरळ. प्रश्न क्रमांक पाच. पश्चिम बंगाल या राज्याची राजधानी कोणती? उत्तर, कोलकाता. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा.